ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रेंदाळमध्ये खराब रस्त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांची तारेवरची कसरत, प्रशासनाचे दुर्लक्ष, ग्रामपंचायतीची बेफिकिरी. रेंदाळ हुपरी बायपास त्रिमूर्ती चौकातून जनता महाविद्यालय व उर्दू हायस्कूलकडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याची दुरावस्था ग्रामस्थांसाठी डोकेदुखी ठरत असून विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांना अक्षरशः तारेवरची कसरत करत शाळेत जावे लागत आहे. या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असून पावसाळ्यात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे रहदारी अत्यंत धोकादायक झाली आहे. स्थानिक नागरिक आणि करदात्यांमधून तातडीने मुरूम टाकून रस्ता डागडुजी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
गेल्या अनेक महिन्यापासून या रस्त्याची अवस्था गंभीर असून प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची ग्रामस्थांची तीव्र भावना आहे. दुचाकीस्वार वारंवार घसरत असून काही ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे रस्ता दुरुस्तीच्या कामात अधिक विलंब झाल्यास नागरिकांचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक रहिवाशी मौला नाईकवाडे म्हणाले, हा रस्ता आमच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे. मुलांचे शाळेत जाणं, महिलांचे घराबाहेर जाणं तसेच कामावर जाणाऱ्यांची मोठी गैरसोय होते. अपघातही घडत आहेत, मात्र प्रशासन ढिम्म आहे. उर्दू हायस्कूलच्या काही विद्यार्थिनींनी देखील या रस्त्याविषयी नाराजी व्यक्त केली. पावसाळ्यात या रस्त्यावरून चालणं म्हणजे दिव्य आहे. शाळेत वेळेत पोहोचणं अवघड होतं. कृपया लवकर मुरुम टाकून दुरुस्ती करावी, अशी मागणी त्यांनी केली. या गंभीर समस्येबाबत ग्रामपंचायत सदस्या फैमुनिसा नाईकवाडे यांच्याशी संपर्क साधला असता लवकरच रस्त्याची पाहणी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. मात्र ग्रामस्थ आता केवळ आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. त्यांना लवकरात लवकर प्रत्यक्ष कृती हवी आहे. प्रशासन व ग्रामपंचायतीने रस्त्याच्या दुरुस्तीकडे तातडीनं लक्ष देऊन स्थानिक जनतेला दिलासा द्यावा अशी जोरदार मागणी केली जात आहे. अन्यथा ग्रामस्थ रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा काही नागरिकांनी दिला. MAHANKARYA NEWSसाठी शहानवाज मोमीन, रेंदाळ.